चौथ्या वर्गात शिकणाऱ्या ओम नामक विद्यार्थ्याने बाप्पाची मूर्ती बनवण्याचा मानस व्यक्त केलाय आणि मनात जिज्ञासा असल्याने ओमने ते शक्य करून दाखविले. बाप्पाची सुंदर मूर्ती ओमने साकारली आहे आणि पुढे भाजी बाजार येथील माई हर्षे प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात ओमने साकारलेल्या मूर्तीची विद्यार्थी शिक्षकांच्या उपस्थितीत हर्षोल्लासात स्थापना करण्यात आली.
सर्वत्र अनेकात मूर्तिचित्र काढण्याचं वेड किंवा आवड असते. त्यात मूर्ती बनवून आणि त्यावर रंगांचा हात फिरवणे हे मूर्तिकार वगळता चांगल्या चांगल्या व्यक्तींना जमत नाही. मात्र शहरातील चौथ्या वर्गात शिकणाऱ्या ओम_पेंढारकर या विद्यार्थ्याने हे सार्थक केलं.
माझे नाव ओम मंगेश पेंढारकर आहे आणि मी
कोणत्या वर्ग कोण
एक मी फोर मी फोर स्टँडर्डमध्ये आहे आणि माझे माई हर्ष प्राथमिक शाळेमध्ये शिकतो आणि माझ माझी class teacher Meenakshi madam Meenakshi Ladge madam आहे आणि
तू मूर्ती कशी बनवली ही?
मी आणि मी घरी एक मूर्ती बनवली माझ्या हातानं.
कशी कशी बनवली तू मूर्ती? तुला आवडते का मूर्ती बनवायला?
हो.
याच्या अगोदर कोण मूर्ती बनवायचं तुझ्या घरी?
माझे बाबा.
तुझे बाबा बनवतो, आजोबा पण बनवतात का?
हो.
तुला आवडते का मूर्ती बनवायला?
हो. ले
मोठं झाल्यावर काय मूर्तिकार होणार व्हायचं आहे का तुला?
हो. आणि माझे टीचर मला खूप आवडते.
भाजी बाजार येथील माई हर्षे प्राथमिक शाळेत इयत्ता चौथ्या वर्गामध्ये शिकत असलेला ओम मंगेश पेंढारकर याने आपल्या संस्कृतीची जाण असावी याचं जागृत उदाहरण दिलंय. ही कला ओमच्या आजोबा पंजोबांपासून चालत आलेली संस्कृती म्हणजेच मूर्ती बनवण्याची परंपरा त्याने जपली आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सुंदर अशा प्रकारे ओमनी गणपती बाप्पांची मूर्ती तयार केली. पुढे हीच मूर्ती आपल्या शाळेत स्थापना करण्याचा मानस असताना शाळेतील शिक्षकांनी सुद्धा मोठ्या आनंदात होकार दिला.
हा ओम मंगेश पेंढारकर हा माझ्या वर्गातील चौथ्या वर्गाचा विद्यार्थी आहे.
हा गेली चार वर्षापासून आमच्या शाळेत शिकतो आहे आणि त्या त्याच्यामध्ये जो सुप्त कलागुण होता की अगदी हातात माती दिली की तो छोटे छोटे बैल, छोट्या बैल बैलबंड्या अशा छोट्या छोट्या वस्तू बनवायचा. यावर्षी आमच्या मॅडम सौ विरुळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनात आणि त्याची घरची जी परिस्थिती आहे, एकंदरीत वातावरण जे आहे मूर्तिकाराचं, ते त्याला योग्य असं लाभलं आणि त्यांनी शाळेसाठी एक सुरेख असा गणपती तयार केला. तर मी सर्व पालकांना आणि या वयोगटातील विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की आपल्या अंगात जे सुप्त गुण असतात, गणपती हा कलेचा देवता, चौसष्ट कलांचा अधिपती, तर गायन, नृत्य, वादन, मातकाम यासारखे सुप्त गुण हे प्रत्येक विद्यार्थ्यातच असतात. फक्त या वयात जर ते बाहेर आले तर निश्चितच त्यातून एक महान कलाकार घडल्याशिवाय राहणार नाही.
बाप्पांच्या मूर्तीची स्थापना माई हर्षे प्राथमिक शाळेत मोठ्या आनंदात स्थापना करण्यात आली. शाळेमधील सर्व शिक्षक तसेच मुख्याध्यापकांनी ओमचे कौतुक केले आणि असेच नवीन पिढीने आपली संस्कृती जपायला हवी असे आवाहन सुद्धा शिक्षक तसेच मुख्याध्यापकांनी केले आहे.
गणेशोत्सव हा उत्सवच असा असतो की त्यामध्ये सर्व आनंदाचं वातावरण असतं आणि त्यामध्येच त्यासोबतच माझ्या शाळेमध्ये आम्ही मुलांना या दहा दिवस या गणेशोत्सवामध्ये ग आनंद मिळावा यासाठी वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करत असतो. वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळ्या गोष्टींचं त्यांच्याकडनं आम्ही उपक्रमाअंतर्गत करून घेतो. त्यामध्येच मातीकाम हा सुद्धा एक मुलांसाठी आवडीचा विषय आहे आणि त्या अंतर्गतच यावर्षी ओम_पेंढारकर हा जो आमचा विद्यार्थी आहे वर्ग चौथीचा, त्याचे आजोबासुद्धा मूर्तिकार होते आणि वडीलसुद्धा, तर त्याच्या घरातूनच त्याला हे गुण त्याच्या अंगी बांधले गेले आहे आणि शाळेमध्ये सुद्धा तो पहिल्या वर्गापासूनच या अशा प्रकारच्या खेळामध्ये त्याला खूप आवड आहे आणि अतिशय क्रिएटिव्हिटीने तो ते सगळं करत असतो. आणि यावेळेला आम्ही त्याचा आनंद अजून चांगला व्हावा, द्विगुणित व्हावा आणि बाकीच्याही मुलांनाही प्रेरणा मिळावी, बाकीच्या लोकांना प्रेरणा मिळावी, त्याचबरोबर इको फ्रेंडली गणपतीचं प्रतिष्ठापना व्हावी या मोठ्या हेतूने पेंढारकरला ओमला यावर्षी आम्ही स्वतः एक गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी प्रेरित केलं आणि त्याच्या आईबाबा आणि त्याच्या आजोबा यांनीसुद्धा आमच्या या संकल्पनेला एक मूर्त रूप आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि अशी एक सुंदर मूर्ती तयार झालेली आहे. आणि तो अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की मॅडम मला डोळे नव्हते करता येत, मग ते माझ्या बाबांनी करून दिले आणि पूर्ण मूर्ती त्यांनी स्वतः घडवलेली आहे. त्याच्याबद्दल त्याचा कलरिंग पण त्यांनीच केलेलं आहे आणि वर्गातल्या इतरही मुलांना तो हे सगळं छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करून सगळ्या मुलांना तो हे सांगत असतो आणि एक खूप छान आनंदाचं वातावरण या गणेशोत्सवामध्ये शाळेमध्ये तयार झालेलं आहे. आणि निसर्गाचा ऱ्हास होऊ नये यासाठी इको फ्रेंडली गणपती गणपती गणेशोत्सव शाळेमध्ये व्हावा या हेतूने आम्ही असं एक प्रकारचं पाऊल उचललेलं आहे.